बसमध्ये चढत असताना उशीर केल्याचे कारण देत माजी सैनिकास शिवीगाळ करून मारहाण केल्याचा प्रकार गंगाखेडमध्ये घडला असून या घटनेनंतर चार जणांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाखेड बसस्थानकावर हा प्रकार घडला असून परभणीहून लातूरकडे जाणाऱ्या बसमध्ये माजी सैनिक सिद्धेश्वर चाटे हे चढत होते. त्यावेळी बसमध्ये बसमधील प्रवाशाने लवकर चढा म्हणून शिवीगाळ केली. यानंतर प्रवासी आणि चाटे यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची देखील झाली. झालेल्या प्रकारानंतर संबंधित प्रवाशाने आपल्या साथीदाराला फोन करून बोलवले आणि बस अडवून सिद्धेश्वर चाटे यांना जबर मारहाण केली आहे. यामध्ये चाटे यांच्या डोक्याला गंभीर जखम झाली असून घटनेनंतर चार जणांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी माजी सैनिक सिद्धेश्वर चाटे, राहणार सोमनवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. परभणी येथे एस बी आय बँकेमध्ये कार्यरत आहे आणि लातूरला परिवार शिक्षणोत्सव असल्यामुळे प्रवासामध्ये लातूर अ, गंगाखेड बसस्टँडला बस बदलीसाठी उतरलो होतो आणि बसमध्ये चढत असताना गर्दी गर्दी होती आणि गर्दीमध्ये काही एक म्हातारी व्यक्तीला मदत करण्यावरून पाठीमागच्या एका व्यक्तीनं धक्काबुक्की केली आणि धक्काबुक्की करून शिवीगाळ केली. त्यानंतर बसमध्ये चालल्याच्या नंतर त्याने ह्या विषयावरून मला शिवीगाळी केली. त्याला सांगितलं मी माजी सैनिक आहे म्हणून, तरी पण त्या व्यक्तीने शिवीगाळी केली आणि त्यावरून आमची थोडी बोलाबोली झाली. त्यावरून त्या व्यक्तीनं गाडीच्या खाली उतरून गाडी थांबवली आणि फोन केला आणि फोन केल्याच्या नंतर अवघ्या पाच मिनिटामध्ये कमीत कमी वीस वीस एक जणांचा मोब आला आणि डायरेक्ट येऊन बसमधून काढून मारायला चालू केलं. हातामध्ये दांडे, दगड आणि बरंच काही होतं. तर कशा पद्धतीनं काय काय मारलं ते काय कळत नाही. डोकं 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 फुटलेलं आहे, चार टाके पडलेत आणि पाठीमध्ये लाता बुक्क्यांना आणि बेदम मारहाण केलेली आहे. तशी पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल केलेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.